हरी ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय, दुर्गा माता की जय, सद्गुरु मोतीराम महाराज की जय.
ओम नमो अध्याय वेद प्रतिपाद्य आत्मरूपा देवासुची गणेशु सकळ आत्मती प्रकाशु म्हणे गती दासु अवधारी जोजी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सीतारामचंद्राय नमः.
श्री गणेशाय नमः. होता पाचांचा एक मेळा, विरे पाचा भूतांचा गोळा, पाचा इंद्रियाचा पाळा, एक हेळा भस्म होये.
या ठिकाणी नाथ महाराज सांगू लागले बुवा, पाच जण जर एका ठिकाणी मिळाले, त्या ठिकाणी पंचप्राण एका ठिकाणी जर आले त्या ठिकाणी असलेले, तर माणसाचं असलेले म्हणून लागलेले आहेत त्या ठिकाणी. आणि असं हे पाच हे इंद्रिय असलेले आहेत आणि त्या ठिकाणी असले म्हणलं आहेत, पाच इंद्रिय असलेले आहेत मुलाले आहेत, ती येरीच असले त्या ठिकाणी विरून जाते. तर अशा असलेले सांगू लागले आहेत.
हे पाचा विषयांची विशेष स्थिती, एके निमेषार्धे भस्म होती. विषय शोभे तिच्या शक्ती, जे पाचही मिळती एकत्र.
आणि पाच त्या ठिकाणी असले म्हणजे जे विषय असलेले आहेत आणि ते पंच विषय असले त्या ठिकाणी नाहीसे होतात, असे असलेले सांगू लागले आहेत.
इस्तता विचारती जाण, ते साम्य येती पंच प्राण, चळण सांडून आपण निश्चल जाण स्वयं होत.
आणि त्याच असलेले म्हणू लागले आहेत, हे पाच इंद्रिय एका ठिकाणी एकाग्र मन जर पाचाचं जर झालं तर त्या ठिकाणी इकडं तिकडं जे सैरा वैरा पळते ना मन माणसाचं, ते सगळे एका ठिकाणी असलेल्या होतात. पाचाचा मेळा एक झाले असे असलेले सांगू लागले आहेत.
ए, ए.
एके आवरिल्या चौघास, होये पाचांची एक मुस, अहंकार चित्त बुद्धी मानस, सहज समरस स्वयं होती.
आणि मग माणसाच्या मनामध्ये अहंकार असलेले आहेत मुलाले आहेत, काम क्रोध मद मत्सर हे असलेले आहेत ना, आणि हे असलेले आहेत एक चित्त जर भगवंताच्या पायी लावलं तर हे सर्व असलेले त्या ठिकाणी गिरीत विरून जातात, असे असलेले सांगू लागले आहेत.
पाचांची एकात्मता, कळी काळा ते हाणोलाता, काय साकळे नियंता, ब्रह्मसायुजता हाता पडे.
आणि त्यावेळेस असले मुलं आहेत, पाच त्या ठिकाणी काय असलेले आहेत मुलं आहेत, मन सर्व आपले इंद्रिय, पाच इंद्रिय मन जर एक झालं तर काळ काय करतो म्हणलेले आहेत, काळाच्या असलेले माता लाता आपण हाणू असं असले त्या ठिकाणी सांगू लागले आहे.
जिनोनी जीव शिवपदी स्वस्वरूप स्वयं अनुभवी, पूर्ण ब्रह्मात ठसावे जीवी, पंचयक्के भावी पदायसे.
आणि मग असले म्हणलं आहेत, मग आपण त्या ठिकाणी असले म्हणले पाच असले मन चित्त बुद्धी अहंकार एका ठिकाणी जर केले तर त्या ठिकाणी काळ काय करू शकत नाही म्हणून लागलेले आहेत. आणि सर्व असले त्या ठिकाणी एक रूप ब्रह्म सायुज्य प्राप्त व्हायला काहीच वेळ लागणार नाही असे असलेले सांगू लागले आहे.
या लागी गा कपी नंदना, शीघ्र करोनी प्रयाणा, वाचवी बंधू लक्ष्मणा, बहु प्रतारणा काय बोलू.
आणि रामप्रभू असलेले म्हणले आहेत, याच्यासाठी हे म्हणून लागलेले आहेत, माझा भाऊ लक्ष्मण असला शक्तीचा घाव लागलेला आहे, त्याच्यासाठी लवकरात लवकर उशीर करू नको हनुमंता, लवकरात लवकर जाय आणि तू असले माझ्या भावाला असलेले वाचव, असे रामप्रभू विनंती हनुमंतराय पुढे करत आहे.
ऐसे श्री रामाचे उत्तर, तैसेच जुस्पती समग्र, ऐकोणी आला दे कपींद्र, काय उत्तर बोलत.
असे रामचंद्र प्रभू त्या ठिकाणी बोललेले आहेत, सर्व वानर सैन्य असलेले होते, वानर त्या ठिकाणी बोललेले आहेत. त्यावेळेस असलेला आनंद हनुमंतरायाला त्या ठिकाणी झालेला आहे. आणि आता हनुमंतराय काय म्हणतात?
समुद्र ओलांडून आसका, जेने पारती केली लंका, भेदरा लाविला दशमुखा, तो हनुमान देखा सरसावला.
आणि ज्या म्हणू लागले आहेत 400 कोसाचा समुद्र उल्लंघन करून सीतेचं शुद्धी केली लावलेली आहे म्हणून लागलेले आहेत. रावणाला त्या ठिकाणी असलेलं रावणाला असलेलं म्हणून लागले आहेत, ज्यानं भेदरा लावला आणि असे ते हनुमंतराय असलेले आता उड्डाण करून पर्वत आणण्यासाठी, द्रोणाचे पर्वत आणण्यासाठी असलेले सिद्ध झालेले आहेत म्हणून सांगत आहे.
हनुमान साटोपता जीवी, सुरदुंदभी त्राटाहिला देवी, पुष्पवृष्टी केली अवघी, निज वैभवी कपिंद्रा.
आणि ज्यावेळेस असले हनुमंतराय सरसावले, ज्यावेळेस असलेले उड्डाण करण्यासाठी, त्यावेळेस देवाला आनंद झालेला आहे. सर्व देवांना असलेले त्या ठिकाणी दुदुंबी वाजवलेले आहेत, पुष्पांची वृष्टी हनुमंतरायावर केलेली आहेत. आणि आता काय करतात?
सत्वर जाऊन कपिपती, औषधी आणील निश्चिती, सौमित्र उठवील मारुती, उद्या गबसीन येता.
आणि सर्व देवांना वाटलं त्या ठिकाणी, 33 कोटी देवाला वाटलं असलेलं आहे. आता असलेले मुलं आहे तर ताबडतोब हनुमंतराय जातील, दिव्य औषधी आणतील, उद्या लक्ष्मण महाराज उठतेला, मग आपली बांधवडी सुटल, असा आनंद सर्व देवांना झाला म्हणतात ना काय.
लक्ष्मण उठविला जाना, श्रीराम स्वयं आपण, निमे शारद वदिल रावण, राजे बिभीषण स्थापिल.
आणि देवांना वाटलेले आहे ताबडतोब हनुमंतराय जाते, दिव्य औषधी आणतील. और लक्ष्मण महाराज उठल्याबरोबर असलेले आणि रामचंद्र प्रभू डोळ्याचं पापण लावतं न लावतं तितक्यामध्ये असलेले मुलं आहे तर रावणाला मारतेला, असा असलेला सर्व देवांना आनंद झालेला आहे.
फिटेल सकळांची साकडी, सुटेल देवांची बांधवडी, आणोनी अमर कोळी, स्वर्गी गुढी उभारीती.
आणि त्या सर्वांचं असे संकटातून सर्व मुक्त होतील मुलं आहेत. देवाची बांधवडी त्या ठिकाणी सुटेल मुलं आहेत. बिभीषण राज्य आदेश होईल म्हणून लागलेले आहेत. एवढं कार्य हनुमंतरायांना औषधी आणल्याबरोबर होईल असे देवांना त्या ठिकाणी आनंद झालेला आहे.
ऐसा सरसावला वानर, करुणी राम नामे बुबकार, काय बोलीला उत्तर, श्री रघुवीर परिसत.
असे हनुमंतराय पुढे सरसावलेले आहेत. मोठ्यानं रामनामाचा गजर आहे. प्रभू रामचंद्र भगवान की जय. मोठ्याने रामनामाचा गजर हनुमंतरायाने त्या ठिकाणी केलेला आहे. आणि आता रामप्रभूला हनुमंतराय काय म्हणतात?
लोटांगण श्री रामचरणा, करुणी अनुवादला जाना, सावध ऐक रघुनंदना, विज्ञापन आहे माझी.
हनुमंतरायाने रामचंद्र प्रभूला लोटांगण केलेलं आहे. त्या ठिकाणी असे लोटांगण घातलेलं आहे आणि मला येतं, हे रामप्रभू, आता मी काय म्हणतो, माझी काय विनंती आहे ती तुम्ही ऐका, असे हनुमंतराय रामप्रभूला म्हणतात.
स्वामी एवढी कोण चिंता, दिव्य औषधी समर्था, मज सारिका दूत असता, क्षणार्धता आणीन.
आणि त्यावेळेस असले हनुमंतराय म्हणलेले आहेत, तर रामप्रभू, एवढी तुम्हाला चिंता काय असलेली आहे म्हणलेले आहेत, मी एवढा तुमचा असला घरचा सेवक असलेला आहे म्हणलेले आहेत. ते काय आता हनुमंतराय का आताच्या सेवकासारखे असलेले होते का? काही चिंता करायची गरज नाही म्हणून लागलेले आहेत. आत्ताच्या आत्ता जातो आणि दिव्य औषधी मी घेऊन येतो, असे हनुमंतराय रामचंद्र प्रभूला बोलत आहे.
एके नरवीर पंचाण, जाणीवी कळा करीसी म्हणा, तुझनी नामे दीन जना, अंगवन जाणा धैर्याची.
आणि हनुमंतराय म्हणलेले आहेत, हे रामचंद्र प्रभू, तुम्ही इतके विकळ व्हालात, तुमचं नुसतं नामस्मरण केलं तर त्या ठिकाणी दीन दयाळू असलेले आहेत, दुःखी असलेले आहेत, नामस्मरणानं सुखी होतात. आणि तुम्हाला इतकं दुःख करण्याची काय गरज अवस्था असलेली आहे तुमची, असे हनुमंतराय रामचंद्र प्रभूला त्या ठिकाणी बोलत आहे.
तुझे नामे यश कीर्ती, तुझे नामे दुरती विरक्ती, तुझे नामे अगाध शांती, प्राणी पावती रघुराया.
आणि हे रामचंद्र प्रभू, तुमच्या नामस्मरणानं म्हणू लागले आहेत, तर किती जरी दुःखी असला तर त्या ठिकाणी सुखी होतो म्हणू लागले आहेत. किती जरी संकटामध्ये मनुष्य पडला तर तो संकटातून मुक्त होतो तुमच्या निस्त्या नामस्मरणानं. आणि तुम्ही स्वतः रामचंद्र प्रभू, तुम्ही स्वामी असल्या, सगळ्या जगाचा मालक असलेले आहेत, तुम्हाला एवढं असलेलं दुःख करायची गरज नाही, असे हनुमंतराय रामचंद्र प्रभूला त्या ठिकाणी म्हणत आहे.
नामी नाही जन्म मरण, नामी नाही निज पतन, नामी सदा स्वान घन, पूर्ण नाम चितन रघुवीरा.
आणि हे रामचंद्र प्रभू, नामस्मरण केल्यानं म्हणू लागलेले आहेत त्या ठिकाणी दुबार जन्म मरणाची गरज नाही म्हणू लागलेले आहेत. नामानं माणूस असे त्या ठिकाणी चितघन असे त्या ठिकाणी होतं म्हणू लागले आहेत. नामानंच माणसाचा उद्धार होतो तुमच्या नामस्मरणानं, असे असलेले हनुमंतराय त्या ठिकाणी रामप्रभूला बोलत आहे.
अत्यंत जड मूढ पाषाण, नामे उद्धरले संपूर्ण, तेथे बा पुढे मरण कोणा, श्री लक्ष्मण जितावया.
आणि त्याच असलेले हनुमंतराय म्हणले आहेत, रामचंद्र प्रभू, तुमच्या निस्त्या नामस्मरणानं तुमच्या पायाची निस्ती असलेली धूळ लागली तर मुलाला आहेत पाषाणाचा उद्धार झाला म्हणजे तर अहिल्या पाषाण झालेली होती, पण तुमच्या पायाचे रजकणानं असलेल्या अहिल्याचा उद्धार झाला मुलाले आहेत. मग लक्ष्मणाला उद्धारायला काय वेळ लागणार असलेला आहे? तुमच्या नामस्मरणामुळे कुठं मरण येणार असलेलं आहे? असे असलेले हनुमंतराय त्या ठिकाणी रामप्रभूची विनंती करत आहे.
मुख्य औषधी सकळ जनी, नाम अमृत संजीवनी, नामे निर्मुक्त भव बंधनी, चूडामणी नरवीरा.
आणि हे मुलं मुख्य औषधी असलेले म्हणले आहेत तर काय असलेले आहेत म्हणा, नाम संजीवनी, हे नामस्मरणच तुमचं असलेलं मुख्य असलेले मुलाले आहेत, औषधी असले आहेत मुले आहेत, अमृता संजीवनी असलेली आहे आणि जडमुडाचा उद्धार तुमच्या नामस्मरणानं होतं. असे असलेले हनुमंतराय त्या ठिकाणी रामप्रभूला असलेले म्हणत आहेत. पुंडलिक वरदेव हरी.
श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय, पवन सूत हनुमान की जय, सद्गुरु मोतीराम महाराज की जय.